नमस्कार. हिंद दी चादर परमपूज्य गुरु तेग बहादूरजी यांच्या 350व्या जयंतीच्या निमित्त समागम कार्यक्रमाच्या नियोजन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार नागपूर आणि नांदेड येथे हे कार्यक्रम भव्य थाटामाटात पार पडलेले आहेत. आता पुढचा समागमाचा कार्यक्रम हा Kharghar mumbai येथे 28 फेब्रुवारी आणि 1 मार्चला होऊ घातलेला आहे. कालच या कार्यक्रमाच्या ठिकाणी जो मंडप उभारला जाणार आहे, याच्या मंडप उभारणीच्या कार्यक्रमाची पूजन, ज्याला अरदास असं म्हणतात, ते काल झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हाधिकारी रायगड, जिल्हाधिकारी ठाणे, सिडको, नवी mumbai महापालिका, पनवेल महापालिका, पोलीस आणि सर्व प्रशासन हे नियोजन करत आहेत. याचं नियोजन अत्यंत चोख पद्धतीने व्हावं असे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या कार्यालयातून देखील याच्या बैठका झालेल्या आहेत. या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून या सर्व यंत्रणांचा आपण कोऑर्डिनेशन करतो आहोत. येणाऱ्या श्रद्धाळूंना जवळजवळ 17 जिल्ह्यांमधून, म्हणजे पुणे विभागाचे सर्व जिल्ह्यातून, नाशिक विभागाचे सर्व जिल्ह्यातून आणि कोकण विभागाचे सर्व जिल्हे, mumbai शहर, गुजरात, गोव्याकडनं जे श्रद्धाळू येणार आहेत यांना इथे आल्यानंतर कोणतीही अडचण भासू नये, त्यांना त्यांची वाहतूक व्यवस्थित व्हावी, त्यांना इथे पार्किंग व्यवस्थित मिळावं आणि या सर्व दृष्टीने प्रशासनाचं काटेकोरपणे नियोजन आता चालू आहे. मी या निमित्ताने सर्व शीख समाजाच्या सर्व बांधवांना, त्याचप्रमाणे शीख, सिकलगार, बंजारा, लबाना, मोह्याल, सिंधी, वाल्मिकी, उदासीन आणि भगत नामदेव वारकरी संप्रदाय या सर्वांना या कार्यक्रमाला येण्यासाठी आवाहन करतो आहे. सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला 28 मार्च आणि 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च या दिवशी आपण या कार्यक्रमाला यावं असं प्रशासनाच्या वतीने मी आपल्याला आवाहन करतो. आणि या कार्यक्रमाची तयारी अत्यंत उत्तमपणे सुरू आहे. प्रशासनाचे सर्व घटक या कार्यक्रमाच्या तयारीसाठी, नियोजनासाठी आता रात्रंदिवस झटत आहेत. नमस्कार.